हा बघा ए राज.
हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज आहे रविवार आणि आज पण मी ब्लॉग टाकू शकले नाही आहे. आज आत्ता चाललेले आहे मी हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला. तर कित्येक दिवस नुसते हळदी कुंकूच सुरू आहे तिकडे. रथसप्तमी कंप्लीट होईपर्यंत हळदी कुंकू चालूच राहतं. पण आजचा हळदी कुंकू वेगळा आहे, कारण का जे ज्वेलर्स आहेत इथले, तर त्यांनी हळदी कुंकू आयोजित केलं मोठावाला. तर जवळजवळ तीन हजारच्या आसपास बायका येणार आहेत. आज तीन वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत पंधराशे बायकांचं म्हणजे कुपन त्यांनी हे केलेलं आहे. आणि नंतर मंगळवारी तीन पंधराशे बायका असं आहे. दोन तासांनी निघते मी. ह्या अशी हेअरस्टाईल केले, छान छोटीशी अशी. आणि खूप जणींनी मला म्हटलं की एक ॲक्ट्रेस आहे रंग माझा वेगळामधली, तर त्यातली माहेश्वरी साडी तुझ्याकडे आहे का धनश्री? आहे म्हटलं, मग तीच आज नेसते मी. आणि आता तयार होते छान, मेकअप लुक एक शेअर करते सिम्पलवाला आणि निघूयात. मॉर्निंगमध्ये क्लीन झालेल्या फेसवरती सगळ्यात पहिली आणि लास्ट स्टेप ती असते स्किनला अगदी चांगलं हायड्रेट करणं, मॉइश्चराईज करणं आणि सनस्क्रीन वापरणं. इरविंग्सचं हे two percent hyaluronic acid sunscreen hydragel, जे की ज्याच्यामध्ये S P F fifty P A four plus तर आहेच, त्यासोबतच सन कॅट डी टेक्नॉलॉजीनं म्हणलं आहे, म्हणजे केमिकल you V फिल्टरपासून जे केमिकल डॅमेज होतं स्किनचं तर त्याच्यापासून प्रोटेक्ट तर करतंच, त्यासोबतच नॉन ऑइली नॉन ग्रीसी आहे, फिदर लाईट टेक्स्चर आहे. मी वापरते, तुम्ही बघताय, सगळ्या स्किन टाईपसाठी बेस्ट आहे, पण प्रत्येक स्किन टाईपनुसार ते वेगवेगळं रिझल्ट देतं, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. हायलोरोनिक ॲसिड जे आहे ते लो मॉलिक्युलर आणि हाय मॉलिक्युलर वेटमध्ये अवेलेबल आहे, जे की डीपली पेनिट्रेट करतं स्किनमध्ये आणि त्याचे फायदे जे आहेत ते मिळतात. अगदी ब्लेंड इझिली होतं, तुम्ही बघताय, आणि युथफुल स्किन आपली व्हायला मदत होते. याचे पूर्ण डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेले आहेत, चेकआउट नक्की करा. आणि हो, याचा रिअल इम्पॅक्ट ऑफ ग्लो चार ते पाच आठवड्यानंतरच तुम्हाला दिसेल, तुम्ही कंटिन्युअसली हे यूज केल्यानंतर. कारण कोणतीही गोष्ट अगदी एक दोन वेळाच तुम्ही यूज केलं तर त्याचा फायदा हा दिसून येत नाही, त्यामुळे कंटिन्युअसली तुम्हाला यूज करावं लागेल. हे ॲपल थेरप्युटिक्सचं Irwings two percent hyaluronic acid sunscreen hydra gel. तर आता ते झाल्यानंतर मेकअपची जी पहिली स्टेप असते ती म्हणजे बेस वापरणं. तर ते मी वापरते. मी नेहमी तुम्हाला सांगते की बेस लावल्याशिवाय मेकअप अजिबात करू नका. आपण स्किन केअर तरी केलेलं आहे, पण ते स्किन केअर चांगलं राहावं, मेकअपच्या प्रोडक्ट्सने आपल्याला प्रॉब्लेम होऊ नये याच्यासाठी बेस खूप गरजेचा असतो. तुम्हाला जो आवडतो तो बेस तुम्ही वापरू शकता. आता मला सहा तास याच्यामधले तीन चार तास तरी तिथे थांबावं लागणार आहे, त्याच्यामुळे मी हे करून घेते. तयार झाल्यानंतर लुक शेअर करू शकले नाही, कारण खूप लेट झाला होता ऑलरेडी, त्यामुळे दुकानात जाऊन पोहोचले आणि ऑलरेडी गर्दी एवढी होती ना, तीन वाजल्यापासून तरी प्रचंड गर्दी होती. जवळजवळ पंधराशे बायका येणार होत्या आणि काही काही बायकांना म्हणजे कुपन्स होते, त्यामुळे हळूहळू सोडत होते.
आताच धनश्रीताई आलेले आहेत.
त्या अँबॅसेडर आहेत आणि त्यांचं साईराम ज्वेलर्सला खूप असं सहकार्य असतं आणि त्या प्रत्येक त्यांच्या गोष्टींमध्ये त्या पुढे असतात. म्हणजे कोणतीही मदत असू दे, काही असू दे, त्या अगदी सक्रिय सहभाग त्याच्यामध्ये घेत असतात. आणि अशा या ताई इथे आता उपस्थित झाले, त्यांचं मनपूर्वक साईराम ज्वेलर्स स्वागत करत आहे.
Thank you, thank you.
आणि इथे खूप छान. आणि आपल्याला साईराम ज्वेलर्स बद्दल आपली प्रतिक्रिया सांगायची आहे.
खूप छान कार्यक्रम झाला. हा, असाच कार्यक्रम पुढे होतो. हंड्यावर हंडे सात, मधल्या हंड्यात उभा, विजय नवाळे सदैव माझ्या बरोबर उभं, म्हणून माझ्या कुंकवाला येते शोभा. साईराम ज्वेलर्स आज खूपच कमी ह्याच्यामध्ये, कमी वेळेमध्ये खूप.
खूप छान. त्यांनी पण सुद्धा लांब लचक असं छान नाव घेतले. धन्यवाद ताई.
या ना, या ना.
येणाऱ्या सर्व सर्वांचं साईराम ज्वेलर्स मनपूर्वक सहृदयी सहर्ष स्वागत करीत आहे. स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
तिकडे कोपऱ्यात कुठे आहे? अयो, थांबा, थांबा, बाहेर.
या नाव द्या. धन्यवाद काकी. लाडू चिकटला टाळूला, बाळूला लाडू आवडला, हे वाक्य तुम्ही प्रचंड हास्यात म्हणायचं आहे, सायलेंट हास्य नाही.
लाडू चिकटला टाळूला,
टाळूला, बाळूला लाडू आवडला. आणि त्याचे एक असं आहे की भरभर म्हणायचं.
लाडू चिकटला टाळूला, बाळूला लाडू आवडला.
एक हसत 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 म्हणायचं.
लाडू चिकटला टाळूला, बाळूला लाडू आवडला.
हसा.
आणि लाडू चिकटला टाळूला, बाळूला लाडू आवडला. लाडू चिकटला टाळूला, बाळूला लाडू आवडला. लाडू चिकटला टाळूला, बाळूला लाडू आवडला.
जोरात हसायचंय. जोरात जोरात
ला आज एवढंच असतं येतंय.
जोरात जोरात.
लाडू चिकटला टाळूला, बाळूला.
धन्यवाद ताई, धन्यवाद. घ्या नाव. तुम्ही आहोंवर कसं रागवता? आहोंवर, तुमच्या आहोंवर कसं रागात म्हणायचं? कोण बघायला आले का? नसेल रागवत तर इथे रागवून दाखवा. घरी नसली हिंमत होत तर रागात बोलायचं. लाडू चिकटला टाळूला, वाक्य ऐकून घ्या. लाडू चिकटला टाळूला, बाळूला लाडू आवडला, हे वाक्य अतिशय रागात म्हणायचं, अतिशय रागात म्हणायचं. हा,
लाडू चिकटला टाळूला, लाडू चिकटला टाळूला, बाळूला लाडू आवडला.
रागात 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 राग, असा राग असतो का? आपण नाही ना, रागातच बोलायचे, पण रागातच.
लाडू चिकटला टाळूला, बाळूला लाडू आवडला.
लाडू लाडू चिकटला, असं असं रागात बोला. हा.
लाडू चिकटला टाळ बाळूला लाडू आवडला.
राग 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 राग.
राग येऊ द्या, सातारी राग येऊ द्या. हा, सातारी राग येऊ द्या, सातारी राग येऊ द्या.
तुम्ही दहा वेळा म्हणाल त्याला नक्की राग येईल.
हा, लाडू चिकटला टाळूला, बाळूला लाडू आवडला.
हा, राग सातारी.
बरोबर.
तुम्ही आहोंवर कसं रागवता तसं बोला.
हा, आणखी. हा हा, आणखी.
त्यांच्याकडे बघूनच बोला, चालेल. हा, बोला. लाडू चिकटला टाळूला, बाळूला लाडू आवडला. पण हे रागात म्हणायचे, राग हो. म्हणा म्हणा. राग.
लाडू चिकटला टाळूला,
लाडू
राग आणखी हसताना.
बाळूला लाडू आवडला.
राग राग. आपण रागात कधी हसतो का?
हसतात हसतात.
नाही नाही, रागात हसायचं नाही. राग राग नाही नाही, राग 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 राग
लाडू चिकटला टाळूला,
राग राग.
लाडू नाही,
हसत बोला म्हणून जोरात हसायचं, जोरात हसायचं पण. हा, जोरात जोरात हसत हसून.
लाडू चिकटला लाडू चिकटला बाळूला बाळूला लाडू आवडला.
हसत हसत जोरात हसायचंय. ओ ताई, उखाणा घ्या ना.
ओम साईराम ज्वेलर्सचं बोलाल तर खूप जुनीच आठवण आहे आणि त्यांचे आम्ही म्हणजे ग्राहक आहोत. पण आम्हाला खूप म्हणजे अगदी आल्यावरती गेटवरती हजर झाल्यापासून दरवाजा उघडण्यापर्यंत अगदी आल्यावरती चांगला आदर सत्कार करतात आणि हळदी कुंकू तर खूपच छानच वाटतं. सगळ्या महिला एकदम अशा नटून थटून आल्या आहेत की आज आपल्याला असं वाटतं की महिलांचाच दिवस असतं आणि महिला या त्या सजलेल्या बघून खूपच छान वाटतं. आणि सौभाग्याचं दान म्हणजे हळदी कुंकू आहे. हा, आणि आम्ही सांगतो म्हणजे ज्वेलर्सचं बोलाल तर आमचं खूप चांगलं म्हणजे स्वागत अगदी दरवाजा.
दरवाजा बंद कर. हा बघा, होतोय का? ह्याच्यावर पाय ठेवा, असं पाय ठेवला तरी चालेल. ह्याच्यावर येतोय का बघा. हा काढा. हा बघा, ए राज.
त्यांच्या मामांचं नाव आहे श्री
संतोष दशरथ लवळे,
संतोष दशरथ लवळे.
संस्थापक मराठा ज्वेलर्स.
ते त्यांचे आधारस्तंभ आहे, सर्वे सर्व आहेत आणि त्यांची प्रतिमा इथे आज लावलेली आहे. त्याचं उद्घाटन झालेलं आहे. खूप छान धनश्रीताई, धन्यवाद. आधारस्तंभ आहे, त्या त्यांच्या गुरुमाऊली आहे आणि त्यांची प्रतिमा तिथे, त्यांचा फोटो त्यांनी आपल्या ज्वेलर्स हा आता मी नाव घ्यायचं का? कान देऊन सर्वांनी ऐका. आग्र्याला पडते ताजमहालची सावली, आग्र्याला पडते ताजमहालची सावली, किशोररावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
सुंदरपणे केलेलं आहे. त्यांनी आपला अनमोल वेळ आपल्यासाठी दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद देते. ओम साईराम ज्वेलर्सतर्फे. तसेच त्यांनी पुढच्या वर्षी सुद्धा हळदी कुंकूसाठी आपल्याला वेळ द्यावा ही त्यांना नम्र विनंती.
खरं सांगायचं तर आभार हे औपचारिक आहेत म्हणून मी काहीच म्हणत नाहीये, पण माझा शब्द आहे त्यांना की माझ्यासाठी तुम्ही जे काही सांगाल काम त्यासाठी मी सतत उभी आहे. कारण माझं अतिशय महत्वाचं आणि मौल्यवान काम म्हणजे माझ्या शाळेतील गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना जी मदत करतात ना, ती माझ्यासाठी लाख मोलाची आहे. त्यापुढे हे काहीच नाही. त्यामुळे मी पुन्हा एकदा त्यांना सांगते की आपल्याला मदतीला मी वेळोवेळी आहे. धन्यवाद. नाही, मी नाही, मी नाही, मी नाही.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा.
की खीरचा चमचा साखरेने घासला, अरविंद देवेकरांचं नाव घेताना चंद्रसूर्य असला.
माघी गणेशोत्सवाची सांगता होती, त्याच्यामुळे बाहेर ढोल ताशांचे गजर वाजत होते, गणपती बाप्पांची मिरवणूक जी आहे ती निघत होती. सगळंच एकदम येत होतं, वातावरण खूप छान वाटत होतं. आणि आज तर मी नवीन नवीन सगळ्या बायकांना भेटत होते. काही जणी माझ्यासाठी नवीन होत्या, काही जणी ओळखीच्या होत्या, पण अनुभव खूप छान होता. आणि हा सगळ्यात मोठा असा हळदी कुंकूचा समारंभ पार पडला. काही माणसं, काही दुकानं, काही गोष्टी, काही घरं आपल्याला लाभतात. तशाचप्रमाणे ओम साईराम ज्वेलर्स सातारकर मला लाभलेला आहे. यांच्या पाच शाखा आहेत मराठा ज्वेलर्सच्या. त्याची नावं मी मेन्शन केलेली आहेत. खूपदा मी या दुकानातलं कलेक्शन जे आहे ते तुम्हाला दाखवते नेहमी. मी मुंबईमध्ये आल्यापासून इथे जाते, म्हणजे माझं जे पहिलाच जे गोष्टी झालेल्या आहेत ना, जसं सलून असू देत किंवा शॉप असू देत, तर ते एकदाच, म्हणजे परत मी चेंज केलेलंच नाही. त्यामुळे मी नेहमी म्हणते मला माणसं खूप चांगली भेटतात. आपण नेहमी म्हणतो आपण कोणाचं वाईट केलं नाही तर आपलंही कधी वाईट होणार नाही आणि आपल्या आयुष्यात नेहमी चांगलंच घडत राहणार. खास जोगेश्वरीवरून सुद्धा काही बायका आल्या होत्या, तर त्यातल्या ह्या ताई होत्या ज्या बोलत होत्या आणि आवाज खूप होत होता, त्याच्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करते. त्यांनी सांगत होते की तुमचा व्हिडिओ बघून मी इथे योजना जी आहे ती सुरू केली आणि आम्हाला फार लाभली. खूप जणींचं असंच मत होतं की आम्ही इथं एकदा आलो आणि त्यानंतर इथल्याच गोष्टी आम्ही अनुभवल्या. त्यामुळे मी नेहमी म्हणते चांगलं करा, तुमच्यासोबत नेहमी चांगलं घडेल.
खूप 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 मस्त वाटलं. वेळ कसा गेला समजलंच नाही. आणि इतक्या जणींनी भरभरून प्रतिसाद दिला या हळदी कुंकूला. अजूनही मंगळवारी यायचंच आहे. जे कोणी राहिलं असतील त्यांनी मंगळवारी भेटच. आता मी थोडं लेट ना आले, काही जणी येऊन पण गेले. मस्त वाटलं बघणारे सगळे जे आहेत त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघून आणि साईराम ज्वेलर्स यांच्यावरती त्यांचं जे एक ट्रस्ट आहे ते बघून, आणि सगळ्यांनी अगदी छान मस्त तयार होऊन आलेत मेन म्हणजे, तर खूप छान वाटलं. आणि खरंच मी म्हणजे इथंच दागिने घेतले, हे जे घातलंय ते सगळं इथंच घेतलंय, त्यामुळे छान वाटलं. दादांची उत्तरोत्तर प्रगती हो, वहिनींची साथ अशीच लाभो आणि मस्त सगळं छान होऊ दे. धन्यवाद धनश्री.
छान पार पडला हळदी कुंकू. आता मंगळवारी परत आहे, तर मंगळवारी दुपारी तीन वाजता मी जाणार आहे. आज पण मला त्यांनी तीन वाजता बोलवलेलं, पण बुकिंग्स त्याच्यामुळे मी बसले, निघालेले तयार होऊन तोपर्यंत हे आलं. सचिनना पण एवढं माहीत नाही की ते कसं हँडल करायचं. आणि जी मला हेल्प करते तिची पण आज सुट्टी होती, म्हटल्यानंतर मी सगळं बघितलं, त्यामुळे ते थोडं थोडं मध्ये मध्ये हेल्प करत होते, पण ते बघत राहावं लागलं, कंटिन्युअसली मेसेज यायला लागले म्हटल्यानंतर राहिलं. मग गेले मी सहा वाजताच्या दरम्यान आवरून गेले, जसं तुम्ही बघितलं. छान मस्त प्रतिसाद मिळाला बायकांचा उत्स्फूर्तपणे, आणि खूप साऱ्या जणी भेटल्यासुद्धा, काही जणींनी फोटोग्राफ्स घेतले आणि खूप सगळ्यांचं कौतुक ऐकायला मिळालं. आम्ही तुझे व्लॉग्स बघतो, खूप छान वाटतात. सगळ्यांचं एक जास्त होतं लाईन, ते म्हणजे खूप स्ट्रॉंग आहेस आणि खूप हार्डवर्किंग आहेस, तर ते मस्त वाटत होतं ऐकून. आणि thank you so much की तुमच्या सगळ्यांच्यामुळे हे सगळं पॉसिबल आहे माझ्यासाठी. काही जणींचा असा रिप्लाय येतो की तो नंबर नाही हे होता व्हॉट्सअपला शो होते, तर तो होतो. आणि महेश्वरीसाठी खूप विचारतात, तर महेश्वरीची रेंज दोन हजार पाचशेपासून स्टार्ट आहे चार हजारपर्यंत. त्याच्यात वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. आणि ही साडी तुम्ही आता रंग माझा वेगळाची नायिका जी आहे तर तिने नेसली होती, सेम टू सेम साडी आहे, काहीच फरक नाही आहे, तीच साडी आहे माहेश्वरी सिल्क. तर याची सगळे डिटेल्स तुम्हाला इंस्टाग्रामवरती मिळतील आणि व्हॉट्सअपला मी ह्या बुकिंग नंबरसुद्धा देईन, तुम्हाला माहिती आहे, तर चौकशी करू शकता. अगदी लोवेस्ट प्राईसमध्ये तुम्हाला मिळून जाईल. मस्त दिसत होती, मला खूप साऱ्या जणांनी कॉम्प्लिमेंट केली की साडी खूप छान दिसते धनश्री म्हणून. चला आपण उद्या भेटू, आजचा दिवस तर खूप छान गेला. तोपर्यंत बाय बाय.